वाशी तालुका करवीर येथे 18वं गुंफण सद्भावना साहित्य संमेलन संपन्न. वाशी तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे 19वं गुंफण सद्भावना साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. राजवीर पब्लिक स्कूल वाशी व गुंफण अकॅडमी मसूर, तालुका कराड यांच्या संयुक्त विद्यमानं संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी राजवीर पब्लिक स्कूल व सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग व शिवाजीराव पाटील, अध्यक्ष, भोगावती साखरखाना, राजाराम कवडे, शिवाजीराव जाधव, वाशी सरपंच, लेखक कृष्णात खोत, कवी डॉक्टर चंद्रकांत पोद्दार आणि मान्यवर साहित्यिक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाचं उद्घाटन रिंगण कादंबरीचे अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक डॉक्टर कृष्णात खोत यांच्या हस्ते झालं. संमेलनात प्रमुख पाहुणे आमदार PN Patil, AB Patil, Arun Dongale, संमेलनाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र माने सातारा, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, शिवाजीराव जाधव यांचा सन्मान करण्यात आला. संमेलनात प्राध्यापक कृष्णात खोत, संमेलनाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र माने, सलीम मुल्ला यारी यांनी विचार मांडले. दुसऱ्या सत्रात परिसंवादात डॉक्टर जे. के. पवार, डॉक्टर चित्रा क्षीरसागर, गोवा रजनी रायकर, डॉक्टर उषा पवार, आनंदा शिंदे यांनी महिला सबलीकरण या विषयावर आपले विचार मांडले. तर राजीव मुळे यांनी लेखक दिग्दर्शक प्रताप गंगावणे यांची प्रखर मुलाखत घेतली. तसेच लेखक बबन पोद्दार यांचे व शाळेतील मुलांचे कथाकथन झालं. तिसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली बहारदार कवी संमेलन पार पडलं. कवी संमेलनात कवी सरकार इंगळी, प्रकाश क्षीरसागर, चित्रा क्षीरसागर, अनिल महाजन, मनीषा पाटील, सदानंद माळी, पांडुरंग कांबळे, सीमा पाटील, मेघा माने, उत्तम पाटील, विनोद नाईक आदी कवींनी सहभाग घेतला होता. शेवटी माजी आमदार संपतराव पवार, प्राध्यापक महादेव सगर व इतर मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या साहित्यिक, सामाजिक मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सर्व सहभागी कवींना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदर संमेलनासाठी डॉक्टर बसवेश्वर चेनगे अध्यक्ष, गुंफण अकॅडमी, बबन पोद्दार उपाध्यक्ष, गजानन चेनगे सचिव, BA Patil, Vilasrao Patil, Babanrao Randge, Anil Kamble, Mahadev Patil, Sagar Patil, KL Khade, सौ वैष्णवी सरनोबत, सुमित पाटील, विष्णू पाटील, दत्तात्रय कांबळे, भागोजी पुजारी, मनोज माने आदींनी परिश्रम घेतले.